शेतकरी बांधवांनो, सध्या जी काही आपली ज्वारी आहे तर ज्वारीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते चिकट्याचा प्रादुर्भाव जो आहे तो निदर्शनास येतो.
मावा सगळीकडे मावाच आहे बघा.
म्हणजे सगळे चिकटसर असे पानं झालेले. त्याचं मुख्य कारण जर काही असेल तर ज्वारी पिकामध्ये जे आहे ते एक पंचवीस डिसेंबरच्या नंतर बऱ्यापैकी जे आहे ते मावा किडीचा प्रादुर्भाव जास्त झालेला.
पातळ आहे तिथं कसं आहे आणि तिथं पातळ तर का तुम्ही बाजू पलीकडून या. नाही ना, पलीकडून या तुम्ही, पलीकडून
आणि मग आता हे जे आहे हे फॉरेस्टसाठीचं हे आहे ज्वार. तर इथं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला आहे. मी दाखवतो चिकट्याचा जो काही विषय आहे, हे चिकटा आपण का पडला असं म्हणतो. हे जे काही सगळं असं साखरेचं पाणी पडल्यासारखं जे दिसतंय, तर हे साखरेचं पाणी इथं निर्माण व्हायचं कारण जे काही आहे आणि त्याच्यावर जे काही हे काळसर काळसर जो काही ॲपिरन्स आलेला आहे, तर ही एक प्रकारची बुरशीची वाढ आहे.
मगाशी जे आहे ना
इथं जर तुम्ही बघितलं व्यवस्थित तर हो का, ही बुरशी जी आहे ती इथं वाढलेली आहे. परत मी झूम करून दाखवतो, ही सगळी जी आहे ती ही बुरशी ह्या साखरेवर वाढायला सुरुवात झालेली आहे आणि ही साखर, साखरेचं पाणी.
पॉइंट मध्ये सुद्धा दिसतंय म्हणजे आपण गव्हर्नमेंटची व्हरायटी पाहिली हम्म वसुंधरा कुठली वसुंधरा स्टेजला हीच व्हरायटी त्या स्टेजला
तर हे येण्याचं कारण जे आहे तर आपण पाहू शकता, ह्याच्या खाली जर तुम्ही बघितलं पूर्ण पानावर जे आहे ते पूर्णपणे जे आहे ते हे मावा किडीचा जे आहे ते हा इथं प्रादुर्भाव झालेला आहे.
ना बा- आहे त्या ह्याच्यामध्ये तसं जर म्हणलं व्हरायटीमध्ये फरक आहे.
आणि या मावा किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं या माव्यानं काय केलेलं आहे तर इथलं जे काही
त्या पाण्यामुळे पण रिस्क कमी असते.
हे सगळे जे काही पानं आहेत तर ह्या पानाला पंक्चर केलं आहे आणि पानाला पंक्चर करून त्याच्यातून सगळं जे आहे ते अन्नद्रव्य जे काही तयार होतात ह्या पा म्हणजे पिकाचे ह्या पानांमध्ये तयार होतात.
याला फक्त एक एक किंवा दोन पाणी द्या हार्वेस्टिंगच्या हार्वेस्टिंगच्या अगोदर दहा दिवस काही द्यायचं काही द्यायचं नाही दहा दिवस. आणि दहा दिवस ज्यावेळेस तुम्ही थांबवणार, दहाव्या दिवशी किंवा अकराव्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही हार्वेस्टिंग करून देणार आहे, त्याच्या आधी तुम्ही दिवस किंवा चार दिवस
तर तयार झालेले जे काही अन्नद्रव्य असतात ते शर्करा रूपात असतात. तर हे सगळे अन्नद्रव्य ओज आउट होत आहेत, बाहेर येत आहेत आणि म्हणून हे साखरेसारखा ॲपिरन्सची म्हणजे साखरेच्या पाण्यासारखा ॲपिरन्स आपल्याला दिसतो.
नीट रिझल्ट
मग आपण त्याला म्हणतो चिकटा पडला. तर ह्या किडीचं व्यवस्थापन करणं आपल्याला गरजेचं आहे. इथं बघू शकता तुम्ही, हो का, हे मित्र कीटक आहे बाजूला जे आहे ते, तर तो काय करतो या माव्याला खायचं जे आहे ते काम करतो. तर इथं आपण एखादं आंतरप्रवाही जे आहे ते निओनिकोटिनॉइड ग्रुपमधलं कीटकनाशक घेऊ शकतो आणि फवारणी जी आहे तिथं करू शकतो.
तर बाहेर मार्केटमध्ये दहा टक्के दहा ते बारा टक्के प्रोटीन. ते बासष्ट.